मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार शहाजी पत्राची घेतली दखल कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळणार शब्दरेखा एक एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे सांगोला तालुका प्रतिनिधी भरधाव वेगाने जाणाऱ्या मालट्रक चालकाने एसटीची पाहत थांबलेल्या मजूर महिलांना चिरडल्याने सांगोला तालुक्यातील कटफळ येथील सहा महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता दरम्यान आमदार शहाजी बापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी पत्रव्यवहार करून कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत देण्याची मागणी केली होती यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणून तात्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या सहसचिवांना दिले आहेत अशी माहिती आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली मंगळवार अठरा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने कटफळ गावासह तालुक्यावर शोककळा पसरली आहे या अपघातात अश्विनी शंकर सोनार इंदुबाई बाबा इरकर शिरमाबाई लक्ष्मण जाधव कमल यल्लाप्पा बंडगर सुलोचना रामा भोसले मनीषा आदिनाथ पंडित सर्वजण रा कटफळता सांगोला यांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता तर मीनाबाई दत्त बंडगर या गंभीर जखमी झाल्या होत्या आमदार शहाजी बापू पाटील यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची तसेच जखमी महिलेच्या उपचारासाठी पंचवीस हजार रुपयांची व्यक्तिगत मदत दिली होती तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून अधिकची मदत मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार केला होता या पत्राची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली असून सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणून तात्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या सहसचिवांना दिले आहेत लवकरच कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत देण्यात येईल असे आमदार शहाजी बापू पाटील यांनी सांगितले